डॉ.श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानमार्फत सांगलीजिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी निर्माल्य संकलन उपक्रम. डॉ.श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा तालुका अलिबाग जिल्हा रायगड यांच्या वतीने व पद्मभूषण डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रेरणेने व डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या सुनियोजित मार्गदर्शनाखाली प्रतिष्ठानतर्फे जिल्ह्यातील विविध ठिकाणी आज दिनांक बारा सप्टेंबर गौरी व घरगुती गणेश विसर्जन व अनंत चतुर्दशी दिवशी दिनांक सतरा सप्टेंबर निर्माल्य संकलन व खत निर्मितीचा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. प्रतिष्ठानतर्फे गणेशोत्सवामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माल्य संकलन उपक्रम राबवण्यात येणार आहे. जिल्ह्यामध्ये श्री रामलिंग बेट बरहे, येल्लूर, शिराळा, आटपाडी, कृष्णामाई घाट सांगली, कवठे महांकाळ, श्री औदुंबर, तासगाव, आमणापूर, विटा, आळसंद, जत येथे उद्या गौरी व घरगुती गणेश विसर्जन व मंगळवारी अनंत चतुर्दशी दिवशी निर्माल्य संकलन उपक्रम हाती घेतला आहे. प्रतिष्ठानतर्फे नागरिकांनी विसर्जन करताना सर्व निर्माल्य हे निर्माल्य कलशातच द्यावे असेही आवाहन करण्यात आले. तसेच या कार्यक्रमासाठी अनेक ठिकाणी प्रतिष्ठित व्यक्तींनी भेट देऊन प्रतिष्ठानच्या कार्याला शुभेच्छा दिल्या. यावेळी येरुळगाव माजी सरपंच व तंटामुक्तीचे अध्यक्ष राजन महाडिक यांनी प्रतिष्ठेने निर्माल्य संकलन उपक्रम हाती घेतलेल्या कार्याला शुभेच्छा दिल्या व नागरिकांनी हे कार्य अखंड जपावे व पाणी प्रदूषण मुक्त करण्याचा प्रयत्न करावा असे प्रतिष्ठानच्या उल्लेखनीय उपक्रमाला सर्व नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. तसेच समाज प्रबोधन व परिवर्तनाच्या कार्यामध्ये नेहमी अग्रेसर असणारे डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने जगभरामध्ये विविध उपक्रमांमार्फत प्रतिष्ठान वृक्षारोपण, वृक्ष संवर्धन, स्वच्छता अभियान, आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, शालेय शैक्षणिक साहित्य वाटप यांसारखे सुमारे चौसष्ट प्रकारचे उपक्रम दरवर्षी राबवले जातात. हे कार्य एकोणीसशे त्रेचाळीस पासून अखंडपणे चालू आहे.
की उत्सव हा जेवढा उत्साहात आपण साजरा करतो, याचबरोबर पर्यावरणाचा सुद्धा आपण तेवढीच काळजी केली पाहिजे. डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे जे निर्माल्य संकलित करण्याचा जो उपक्रम आहे आणि त्याच्यापासून पुढं खत करण्याचा, तो खरोखर पर्यावरण पूरक आहे आणि सर्वांनी खरोखर पर्यावरण पूरकच गणपतीचा प्रसार केला पाहिजे, स्वतःही केलं पाहिजे आणि दुसऱ्यांनाही सांगितलं पाहिजे. हा फार चांगला उपक्रम आहे. माझ्या याला शुभेच्छा आहे.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.